बिग बॉस मराठी या शोमधून चर्चेत आलेली आणि घराघरामध्ये पोहोचणारी जानवी किल्लेकर, तिने खूप चांगल्या प्रकारचे हिट सिरियल पण दिलेले आहे. तिने रियालिटी शोमध्ये सिरियलमध्ये काम करून आपलं नाव कमवलेलं आहे आणि आता ती ट्रोल होत आहे वेगळ्याच कारणामुळे. एक पॉडकास्ट होतं जिथे तिनं अशा प्रकारचं विधान केलेलं आहे, त्यामुळे ती खूप जास्त ट्रोल होत आहे. आम्ही असं ऐकले, त्या पॉडकास्टचं नाव होतं जे यूट्यूबवरती चॅनल अवेलेबल आहे. त्या पॉडकास्टवरती ज्या पॉडकास्ट घेणारे आहे जयंती, त्यांनी त्यांना क्वेश्चन केला की तुमच्या सासर सासऱ्यांचं किंवा सासऱ्याकडचं अंडरवर्ल्डशी काय कनेक्शन आहे का नाही. तर ह्याच्यावरती एक सिम्पल हा किंवा नाहीमध्ये उत्तर द्यायचं होतं, बट तिने ते व्याख्यान खूप असं वेगळ्या प्रकारे तिने उत्तर दिलं आणि ती बोलली की माझ्या सासऱ्याचं अंडरवर्ल्डशी कनेक्शन आहे आणि आमच्या घरात अजूनही तलवारी वगैरे ह्या गोष्टी आहेत. तर ज्या प्रकारे तिनं ते इंटरव्ह्यूमध्ये बोलली ना, ते खूप जास्त बॅकफायर तिच्यावरती झालेलं आहे आणि त्याच्यानंतर नेटकऱ्यांनी तिला ट्रोल करायला चालू केलेलं आहे त्या व्याख्यानावरून. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता तिने एक व्हिडिओ बनवून आपली सॉरी पोस्ट केलेली आहे किंवा तिने एक पूर्ण स्पष्टीकरणचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तिनं जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच्यामध्ये तिनं म्ह तिचं म्हणणं असं होतं की जे तिचे बाबा आहेत म्हणजे तिचे सासरे, त्यांना मुलगी नव्हती, तिने त्यांनी आम्हा सगळ्यांना मुलीसारखं प्रेम केलेलं आहे आणि त्या इंटरव्ह्यूच्या वेळेस तिनं ओघाओघामध्ये मला अंडरवर्ल्डशी कनेक्शन कनेक्शन म्हणायचं नव्हतं, तर मला डॅशिंग म्हणायचं होतं, मला असं अंडरवर्ल्ड वगैरे ह्या गोष्टी बोलायच्या नव्हत्या, मला त्यांचा अपमान करायचा नव्हता, मी त्यांना गुंड वगैरे असं काही बोललेलं नव्हतं, मला फक्त त्यांना डॅशिंग म्हणायचं होतं, त्यामुळे मी त्या गोष्टी बोलल्या आणि अचानक तो प्रश्न आल्यानंतर मी ओघाओघामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बोलून गेले, असं तिचं स्पष्टीकरण होतं ह्या सगळ्यांवरती. बट तुम्ही जानवीला ह्याच्या अगोदर पण बघितलं असेल ना, तर तुम्हाला माहीत असेल तिचा स्वभाव कसा आहे. अगोदर काही मनामध्ये येईल त्या गोष्टी ती बोलते आणि नंतर सॉरी बोलते. जर तुम्ही बिग बॉस बघितलं असेल ना, तुम्हाला समजेल पहिले पन्नास दिवस ती इतकी निगेटिव्ह वागली ना, म्हणजे वर्षा उसगावकर ताई तुम्ही त्यांना बघितलं असेल, त्यांना इतक्या खालच्या दर्जाच्या गोष्टी बोललेली होती. किंवा आपले पॅडीदादा असतील पंढरीनाथ कांबळे, त्यांना पण त्यांच्या ॲक्टिंग करिअरविषयी बोलणे, वर्षाताईंना त्यांच्या अवॉर्डविषयी बोलणे, तुम्हाला कोणी पुरस्कार दिला, भारत सरकारने जे पुरस्कार वगैरे त्यांना दिलेले आहेत त्याच्यावरती कमेंट करणे, तरी आर्यासोबत भांडण करणे, इतक्या खालच्या लेवलच्या गोष्टी केलेल्या आहेत तिने. स्टार्टिंगचे पन्नास दिवस ती एक निगेटिव्ह भूमिकेमध्ये होती.
आणि त्याच्यानंतर जे ती स्विच झालेली आहे पॉझिटिव्हमध्ये, पूर्ण शोमध्ये तिची जी जर्नी होती ना एकदम अशी एकदम वेगळ्या प्रकारची तिने आपली प्रतिमा दोन्ही ह्याच्यामध्ये दाखवलेली होती. म्हणजे ती पहिल्यापासूनच अशी आहे की जे मनात येतं ती कोणतीही कमेंट करते, मग असं तिच्या लक्षात नसतं की बाबा आपण कोणत्या प्लॅटफॉर्मवरती काय बोलतोय. हे जर प्रत जर आपण एखादे ॲक्टर असो ना तर आपल्याला त्या गोष्टीचं भान पाहिजे की आपल्याला बघून कित्येक लोक आपलं अनुकरण करतात, त्यामुळे आपण काहीही बोलताना ती जबाबदारीची जाणीव आपल्याला हवी असते. आणि त्याच्यानंतर असं सॉरी बोलून ह्या सगळ्या गोष्टीला मतलब जस्टिफाय करण्याचं कोशिश करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून जे आता ती ट्रोल होत आहे किंवा ज्या सगळ्या गोष्टी तिला फेस कराव्या लागतात हे खूप जास्त म्हणजे वेगळ्या प्रकारचं मॅटर झालेलं आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी एकदम नॉर्मल नाही. तिनं असं जस्टिफाय करण्यासाठी एक व्हिडिओ पण पोस्ट केलेला आहे, पण नेटकऱ्यांचं म्हणणं आहे, कारण नेटकऱ्यांनी तिला बिग बॉसमध्ये पाहिलेलं आहे, ज्या प्रकारचं तिचं वागणं आहे ना ते बिलकुल पण त्यांना आवडलेलं नाही, त्यामुळे ती ट्रोल होत आहे. तुमचं ह्याच्यावरती काय म्हणणं आहे की तिनं जे विधान केलं ते बरोबर आहे, चुकीचं आहे, किंवा ते जस्टिफाय करण्यासाठी नंतर तिनं व्हिडिओ पण एक पोस्ट केलेला आहे. बट ठीक आहे, चूक झाली, पण त्याच्यानंतर पण तिनं एका चुकीमधून आपल्याला समजायला पाहिजे की नेक्स्ट टाईम बोलताना जरा जरा शब्द जपून वापरायला हवेत. आणि ती आपल्यावरती जबाबदारी असते ॲज अ ॲक्टर की आपल्याला बघून लाखो लोक आपलं अनुकरण करत असतात, त्यामुळे बोलताना जरा भान ठेवून आणि शब्दांवरती कंट्रोल ठेवून बोलायचं आहे. कारण शब्द चुकीच्या पद्धतीने गेल्यानंतर काय होतं ते आजकाल आपण बघतच आहोत की ज्या शोमधून ज्या गोष्टी शोमध्ये मतलब कॉमेडीच्या नावाखाली इतके चुकीच्या पद्धतीने विधान करत आहे. As a actor, as a YouTuber तुमचं काम आहे की तुम्हाला तुमच्यावरती ती जबाबदारी आहे की आपण ज्या गोष्टी बोलतोय ना ते आपल्याला माहीत असायला हवं आणि आपल्यावरती ती जबाबदारी आहे की आपलं बघून शंभर लोक अनुकरण करत असतात, त्यामुळे आपण बोलताना खूप ध्यानपूर्वक आणि खूप जास्त समजूतदारपणे बोलणं आवश्यक असतं. तर ह्या व्हिडिओवरती जानवीच्या ह्या मतावरती तुमचं काय म्हणणं आहे? तिनं जे केलं ते बरोबर आहे का? आपण काही करायचं आणि सॉरी बोलल्यानंतर विषय संपतो असं वाट वाटतं का? ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही तिच्या मताशी सहमत आहात नाहीत किंवा जे काही चालू आहे त्याच्यावरती तुमचं जे काही मत असेल ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका.